उठा उठा, Diwali आली. मोती स्नानाची नव्हे तर utane लावून अभ्यंग स्नानाची वेळ झाली. उद्या लवकर उठणे, उठल्यावर utane लावून अभ्यंग स्नान करणे, तेही सूर्योदयाच्या अगोदर. पण हे utane बिना केमिकल आहे का? व शक्यतोवर शक्य असतील, मिळाल्यास जमतील तेवढ्या यातील जिन्नस बिना केमिकल आहेत का, हे जरूर पडताळून पाहावं. म्हणून घरीच बनवण्याची या प्रदूषणाच्या व भेसळीच्या युगात वेळ आलेली आहे. अथर्ववेदातील प्राचीन ग्रंथात आयुर्वेदिक खूप गोष्टी आहेत, त्यापैकी बऱ्याच आपल्या घरातच आहेत. त्याच वापरून आपण घरगुती utane जे माझ्याकडे खूप वर्षापासून बनवते आहे, असे हे आयुर्वेदिक सुगंधी सुगंधी सुवासिक utane घरगुती असल्याचं, पैसे वाचवल्याचं व आपल्या हाताने बनवल्याचं खूप मोठं समाधान देऊन जातं. Diwali व हिवाळ्यात त्वचेला स्निग्धता देऊन उजळवणारे हे सुगंधी utane कसे बनवले ते झटपट पाहू. सर्व साहित्य समप्रमाणात घेतले आहे. दोन चमचे तीळ, थोडंसं सुगंधी वेखंड, मुलतानी माती, वाळलेला गुलाब पाकळ्या, शिकेकाई रिठा पावडर, आवळा पावडर, सुगंधित सुवासिक चंदन पावडर, आंब्याच्या कोयीची पावडर, हळद पावडर, बेसन पीठ, तांदूळ पीठ हे सर्व एकत्र करून घेतले व मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतली. ज्वारीचे पीठ, मसूर डाळ पीठ, ज्येष्ठमध पावडर उपलब्ध असेल तर टाकू शकता. लावायच्या वेळेला त्यात खोबरं तेल, दूध किंवा दही किंवा गुलाब पाणी किंवा गरम पाणी किंवा सर्वच साहित्य टाकू शकता. हे utane तुम्हीही Diwali जरूर बनवा. मुलायम नितळ त्वचेचा आनंद व समाधान मिळवा. एकदा Diwali च्या खूप खूप शुभेच्छा आणि.